पाटील गेल्या एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाला बसलेत आणि त्यांच्यासोबत लाखो मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी दाखल झाल्यानंतर सरकारनं पहिल्यांदा जरांगे पाटलासोबत येणाऱ्या जी काही वाहनं होते, जी काही गाड्या होत्या, ते अतिशय चार ते पाच किलोमीटर अंतरावर थांबविण्याचा प्रकार केला. हा गनिमी कावा सरकारचा जरांगे पाटील साहेब यांना मिळाला होता आणि म्हणूनच त्यांनी दुसरा गेम केला की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, राज्यभरातून ट्रेननं ट्रेनच्या माध्यमातून असंख्य मराठा बांधव मुंबई येथे आझाद मैदानावर दाखल झाले आणि सरकारची झोप उडाली. असं असताना सुद्धा सरकारनं या ठिकाणी हजर झालेल्या आंदोलकाला कसल्याही प्रकारची सोय मिळू नये, त्यांनी लवकरात लवकर परत जातील ह्या आशेनं त्यांची सूडबुद्धीनं वागणूक दिली आणि या ठिकाणी सोयी सुविधा बंद केल्या. यावरही मराठा ठाम राहिला आणि मुंबईतच राहिला. आणि कालपासून न आलेल्या भाव आलेल्या सर्व कार्यकर्त्याला कुठं खायला मिळालं नाही, कुठं काही नाही मिळालं. पण ही गोष्ट जेव्हा जरांगे दादाला प्राप्त झाली, त्यांनी सरकारला खडेबोल केलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक गणेश मंडळातून गणेश मंडळानं आपल्या गणेश मंडळाच्या वर्गणीतून, गावखेड्यातून या ठिकाणी जे बांधव उपस्थित आहेत, मराठा बांधव, त्यांच्यासाठी खाण्याच्या सुविधा, कपडे व रेनकोट या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आम्ही सातत्यानं आपण सर्वजण लाईव्ह बातम्याच्या माध्यमातून आपण पाहिलंच आहे. माझ्यासोबत माझा सहकारी अभिजित लोमटे. अभिजित, काय वाटतं तुला या आंदोलनाविषयी?
वास्तविक पाहता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं हा हे आंदोलन मनोजदादांनी, आदरणीय मनोजदादांनी चार महिन्यापूर्वी याची कल्पना दिली होती. त्यानंतर सरकारला अनेक निवेदनं देण्यात आली. त्या दृष्टीने सरकारने मराठा समाजा आंदोलकास सोयीसुविधा पुरवण्याची गरज होती, मात्र हे न करता मराठ्यांना कसा त्रास दिला जाईल हे या सरकारने बघितले. एक तर म्हणायचं मुंबई मराठ्यांनी बंद करायची असं वा अफवा वाढायच्या, मुंबईकरांना त्रास होतोय असं वाटायचं, आणि इकडे एक जे आंदोलन गावाखेड्यातून आलेले आहेत अशांसाठी साधी संडास करण्याची सुद्धा सोय या ठिकाणी या मुंबई महानगरपालिकेने केले केली नाही, याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. कितीही आमच्या मराठ्यांना त्रास दिला तरी आम्ही मराठे रुकणारे नाहीत. इतिहासातले अनाजी पंत आम्हाला या ठिकाणी आज जिवंतपणे इथे नूतन अनाजी पंत आम्हाला पाहायला मिळाले. एवढंच लक्षात ठेवा, आम्हाला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला त्याच्या दुपटीने आम्ही आंदोलन उभा आंदोलन सभा घेऊ आणि मराठ्यांना ओबीसीतून आदरणीय मनोजदादांच्या नेतृत्वात आरक्षण मिळवून देऊ.
अभिजित, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं दोन ते तीन वेळा मुंबई जाम झाली, परंतु पोलीस प्रशासनाला सुद्धा मराठा बांधव आवरत नव्हती. पण फक्त जरांगे पाटलांनी एकच आदेश दिला, दोन तासात मुंबई रिकामी झाली. हे काय साक्षात्कार म्हणायचं?
विशेषतः आपण पाहिलं तर प्रथमच मराठा समाजाला आदरणीय मनोजदादांच्या रूपानं एक प्रामाणिक नेतृत्व लाभलेलं आहे आणि मनोजदादांचा संघर्ष आणि समाजासाठी त्याग पाहता आदरणीय मनोजदादाचा शब्द कोणताही मराठा कधीच आयुष्यात कधीच मोडणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांच्या एका शब्दाखातर जे की महाराष्ट्र पोलिसाचं जे कोणी ऐकत नाही ते फक्त आणि फक्त आदरणीय दादांच्या आम्ही सर्व मराठा समाज जो शब्द देतील तो आदेश मानून नक्कीच पूर्ण करू.
आज देशाचे नेते व गृहमंत्री अमित भैया आले, अमित भैया शाह आले होते. त्यांनी चार दोन गणेश मंडळाच्या माध्यमातून महाआरतीही केली, काही गणेश मंडळाला भेटी दिल्या. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्य लेवलचं आंदोलन चालू असताना सुद्धा या आंदोलनाची दखल गृहमंत्री महोदयांनी घेतली नाही किंवा महाराष्ट्रातल्या काही मंत्र्याला असं वाटलं नाही की आंदोलनासाठी त्यांनी सदिच्छा भेट देणं, आंदोलकाचं काय म्हणणं ऐकून घेणं ही ही न कर न केल्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात नाराजी व्यक्त केली जात आहे. तुला काय वाटतं?
अमित शहाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी मराठ्यांच्या जखमेवर सध्या मीठ चोळलेलं आहे असं मला वाटतं. आणि जे आपण आपल्या इथं जे राजवटी होत्या, मुघल राजवटी, ते मुघलांप्रमाणे मराठ्यांशी वागतायत. मागच्या जे मराठ्यांनी मुघलांना पराभव केला त्याचा बदला ते आता सत्तेत असल्याने मराठ्यांकडून घेतायत असं मला वाटतं.
आंतरवाली सराटीमध्ये आपण पाहिलं, जेव्हा मनोज दादा जरांगे पाटील आंदोलन करत होते तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले सर्व पक्षाचे नेते मंडळी आंतरवाली सराटीत येऊन मनोज दादाची भेट घेतली व आंदोलनकर्त्यांची त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु आता जेव्हा जरांगे दादा जेव्हा मुंबईत आले तर त्यांच्या आंदोलनकर्त्याला एक दिवस उपवास, अनेक त्रास सहन करावा लागला. मरा बीड महाराष्ट्रातला एकही नेता या ठिकाणी मदतीसाठी धावला नाही. नंतर दादाने आदेश दिला की आपापल्या भाकरी करून खा आणि जगा, आणि म्हणूनच दोन वेळेस आपली मुंबई जाम झाली.
आपण पाहिलं तर मराठ्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी मराठे एक दिवसात मुंबई कशी सोडून जातील अशा पद्धतीने क्रूरतेने हे प्रशासन आम आमच्याशी वागलेलं आहे. मात्र आज तसं पाहिलं तर आमदार काही आमच्या बीड जिल्ह्यातील आदरणीय सुरेश धस असतील, भाजपचे आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, विजयसिंह पंडित असतील किंवा ज्येष्ठ नेते आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, हे सातत्याने या ठिकाणी मराठा म्हणजे आमच्या ज्या ज्या भागातल्या मराठ्यांचे काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करतायत, त्यांना सोयीसुविधा पुरवतायत. मात्र तसं पाहिलं तर मी ज्या मतदारसंघातून येतोय त्या मतदारसंघातील आमदार नमिताताई मुंदडा यांनी या मराठ्याकडे किंवा मराठा आरक्षणाला कधीच पाठिंबा दिला नाही, याची खंत मला या ठिकाणी वाटते. आणि मला असा एकच अ, विन- एकच ग- खंत वाटते की याचा जर आमच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देत नसतील तर याचा विचार भाजप पक्षातील कार्यकर्त्यांनी व स्वतःला नेता समजणाऱ्यांनी नेत्या नेत्यांनी करावा असं मी म्हणतो.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातले बहुतांशी आमदार जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आले, बीड जिल्ह्यातले बहुतांशी नेते मंडळी आले, परंतु केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा ह्या आल्या नाहीत. परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे साहेब हे आले नाहीत. यांच्या यांच्या यांना फक्त मत, मराठ्याचं मत पाहिजे, मराठ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. आणि त्यांनी सुद्धा उर्वरित काळामध्ये मुंबई येथे येऊन जर माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांची भेट घ्यावी अशी या ठिकाणच्या आंदोलकाची मागणी आम्ही दिवसभर आम्ही सातत्यानं कव्हरिंग करत असताना हे सर्व आपल्यासमोर आपण पाहिलेलंच आहे. परंतु संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे एक जिद्दी आणि चिकाटी आहेत, एक महाराष्ट्राला मिळालेलं एक दैवत आहे. आणि जोपर्यंत राज्य शासन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाहीत तोपर्यंत मुंबई सोडणार नाहीत हे मात्र नक्कीच.
म्हणजे आम्ही सत्तावीस तारखेपासून निघालेले आहात. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला ज्यावेळेस आम्ही इथं मुंबईमध्ये पोहोचलात त्यावेळेस त्यावेळेस आम्हाला असं वाटत होतं किंवा इतक्या मोठ्या संख्येनं ह्याच्या अगोदरी जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला आले होते त्यावेळेस किती प्रमाणात मराठे त्यांच्या मागं आहेत आणि किती प्रमाणात मराठे इथं मुंबईत येऊ शकतात ह्याची कल्पना सरकारला असताना सुद्धा फक्त समाजाला वेठीस धरण्यासाठी ह्या सरकारनं, ती महानगरपालिका असेल, ते सी ओ असतील, आयुक्त असतील किंवा इथलं महाराष्ट्र सरकार असेल, ह्या सर सगळ्यांनी मराठा समाजाला वेड्यात काढण्याचं काम केलं. कोणतंही आंदोलन ज्यावेळेस एखाद्या ग्राउंडवर म्हणा किंवा कुठं होणार आहे त्याला सरकारनं परमिशन दिलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये सरकारचं तिथं काम असतं की बाबा लाखोच्या संख्येने कोटीच्या संख्येने ज्यावेळेस समाज एका ठिकाणी एकवटणार आहे त्यावेळेस त्यांच्या राहण्याची पाण्याची सोय, त्यांच्या सकाळच्या प्रातविधीची सोय ही सरकारनं करणं गरजेचं होतं, पण तसं कुठंही इथं दिसलं नाही. तिथं आम्ही ज्यावेळेस आलात त्यावेळेस पूर्ण चिखल होता, उभा टाकायला सुद्धा जागा नव्हती. तसंच इथं प्यायचं पाणी नव्हतं, प्यायला पाणी नाही, खायला इथं दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरपर्यंत सगळे हॉटेल, सगळ्या सुविधा कशा जास्तीत जास्त प्रमाणात जास्तीत जास्त मराठा समाजाचं मनोधैर्य कसं खचल, त्यांना त्रास कसा होईल आणि मराठे इथून पळती भुई कशी म्हणजे त्यांना त्रास होऊन इथून निघून कसे जातील, ह्या पद्धतीचं ह्या सरकारची एक मोठी वागणूक, ज्या वागणुकीमुळं मराठा समाजाला अतोनात त्रास झाला. त्यांची राहायची सोय नाही, त्यांची खायची सोय नाही, त्यांची प्यायची सोय नाही.
कमीत कमी पाण्याची आणि इथले कमीत कमी जे पैसे असताना सुद्धा कुणाला चहा प्यायला मिळाना, कुणा खायला मिळाना, म्हणजे कोणत्याच गोष्टी, एक तर पाऊस चालू आहे, वरून ऊन पाऊस वारा न बघता तरी सुद्धा लाखोच्या संख्येने, कोटीच्या संख्येने मराठा समाज बांधव हा जरांगे पाटलांच्या सोबत खंबीरपणे उभा आहे. म्हणजे सत्व परीक्षा किती बघायची असती ते आज आम्ही मुंबईला आल्यानंतर बघितलं. ज्या शासनाला इतक्या मोठ्या समाजाचं काहीही देणं घेणं नाही, त्यांना ह्या समाजाबद्दल म्हणजे कुठली आपुलकी अथवा कुठली सारस्य नाही, हे ह्या सगळ्या गोष्टीतून दिसून येतं. आणि आत्तापर्यंत जरांगे पाटलांची फक्त मराठा समाजाची खिल्ली उडवण्याचं काम करीत आहे. आज शिंदे समिती आली, शिंदे समिती येऊन वेगवेगळ्या गोष्टीच्या आम्ही ज्या शिंदे समितीचा इथं येण्याचा अथवा बाकीच्या गोष्टी करण्याचा काही एक संबंध नाही. सरकारनं जो अध्यादेश काढायला पाहिजे, ज्या गोष्टी करायला पाहिजे ते न कर ते न करता फक्त वेळ काढूपणा स्वीकारून मराठा समाजाची दिशाभूल करून, एक मराठा समाजाला दिशाभूल करून मराठा समाजाला जास्तीत जास्त त्रास कसा जाता येईल, दादांना जास्तीत जास्त त्रास कसा जाता येईल. पण या सरकारने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, इतक्या मोठ्या समाजाला आत्तापर्यंत जरांगे पाटलासारखा खंबीर नेतृत्व करणारा कुणीही माणूस भेटला नव्हता. आज तो माणूस आम्हाला भेटलेला आहे. आम्ही त्या माणसाचा त्याग व्यर्थ जाऊ देणार नाही आणि आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाज मुंबईच्या बाहेर पडणार नाही.